THE NEWS LINE, अचूक वेधक.
स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांच्या स्मारकाचे काम प्रगतीपथावर. स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे भव्य दिव्य स्मारक KARAD येथे नियोजित असून या स्मारकासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने भरीव स्वरूपाचा निधी दिला आहे. KARAD शहराच्या पूर्व भागामध्ये तासगाव आणि कोल्हापूरकडे जाणारा जो रस्ता आहे त्या शंभूतीर्थ चौक या ठिकाणी संभाजी महाराजांचे स्मारक अर्थातच शंभूतीर्थ उभारणीचे काम सध्या प्रगतीपथावर असून लवकरात लवकर स्मारक पूर्ण होईल असा विश्वास संभाजी महाराज स्मारक समितीचे मुख्य कार्यवाह रणजित पाटील नाना यांनी व्यक्त केला.
शंभूतीर्थ येथे स्मारकाचे काम चालू आहे. असे पाहणी केली असता पहिल्या टप्प्याचं काम पूर्वपथावर झालेलं आहे पूर्णपणे. आता दुसरा टप्पा चालू आहे, दुसऱ्या टप्प्याचा स्लॅब चालू आहे आणि डिसेंबर अखेर तिसऱ्या टप्प्याचा स्लॅब पडून मूर्तीचं काम चौथ्या टप्प्यात चालू होईल जानेवारी फेब्रुवारीमध्ये. तरी सर्व शंभूप्रेमींनी लवकरात लवकर सज्ज व्हा की इथे जल्लोष आपल्याला 14 मेच्या दरम्यान आपल्याला इथे जल्लोष मोठ्या ह्याच्यात उद्घाटन करायचं आहे. तरी
THE NEWS LINE, अचूक वेधक.